नमस्कार. एक मे हा दिवस महाराष्ट्र आणि कामगार दिन म्हणून का साजरा केला जातो हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण बघूयात एक मे हा दिवस कामगार दिन म्हणून का साजरा केला जातो. अमेरिकेतील शिकागोमध्ये अठराशे शहाऐंशीमध्ये हजारो कामगारांनी आठ तासाच्या कामाच्या वेळेची मागणी करत आंदोलन केले. आंदोलन दरम्यान हिंसाचार झाला, पोलिसांनी गोळीबार केला आणि अनेक कामगार मृत्युमुखी पडले. या ऐतिहासिक घटनेनंतर एक मे हा दिवस जागतिक कामगार दिन म्हणून मान्यता मिळवू लागला. भारतामध्ये एक मे एकोणीसशे तेवीस पासून कामगार दिन साजरा करण्यात आला. आता आपण जाणून घेऊयात एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून का साजरा केला जातो. एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो यामागील मुख्य कारण म्हणजे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. स्वातंत्र्यानंतर भाषेच्या आधारावर राज्य पुनर्रचना करायची मागणी होती. या पार्श्वभूमीवर एकोणीसशे छप्पन्नमध्ये राज्य पुनर्रचना आयोग स्थापन करण्यात आला. मराठी भाषिक जनतेने वेगळ्या राज्याची मागणी केली आणि त्यातून सामाजिक चळवळ निर्माण झाली. सेनापती बापट, एस एम जोशी, आचार्य अत्रे, श्रीपाद डांगे, शाहीर अमर शेख, प्रबोधनकार ठाकरे हे चळवळीतील महत्त्वाचे नेते ठरले. सोळा जानेवारी एकोणीसशे छप्पन्नमध्ये जवाहरलाल नेहरू यांनी मुंबई हा केंद्रशासित प्रदेश असेल अशी घोषणा दिली. त्यामुळे फ्लोरा फाउंटनजवळ मोठा जनसमुदाय गोळा झाला आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी घोषणा देऊ लागले. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज करून मोर्चा हटवायचा प्रयत्न केला, पण त्यांचे हे प्रयत्न असफल ठरले. मग मुंबईचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी गोळीबार करायचे आदेश पोलिसांना दिले. या लढ्यात एकशे पाच आंदोलकांचा बळी गेला आणि शेवटी सरकारने एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली. यामुळे एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.